नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होत असतो, तरी सांगलीच्या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत शिवसेना पक्षप्रमुखांच्या संकेतानुसार आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहोत, अशी प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी दिली. सांगलीमध्ये आज बानगुडे पाटील प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरज शहरात 21 मार्च 2024ला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची संवाद सभा होणार आहे. या सभेत खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, आमदार वैभव नाईक यांच्यासहित महाराष्ट्रातील शिवसेनेचे वरिष्ठ नेते सभेस उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती नितीन बानगुडे पाटील यांनी यावेळी दिली. काँग्रेसचे नेते सांगलीच्या जागेबाबत त्यांच्या वरिष्ठांचा आदेशाचा दाखला देत मतदारसंघावर दावा करत असले तरी आम्हाला सुद्धा आमच्या वरिष्ठांनी जो आदेशाने आणि संकेत दिला आहे त्यानुसारच आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहे, असेही बानगुडे पाटील यांनी यावेळी सांगितलं.